हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी नम्र प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आपल्या घराघरात सत्तावीस ऑगस्टला बुधवारी गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि आता सहा सप्टेंबरला म्हणजेच शनिवारी अनंत चतुर्दशी आलेली आहे. तर या दिवशी बाप्पांच्या विसर्जनाची वेळ येते आणि योगायोगाने याच दिवशी पौर्णिमेची तिथी सुद्धा सुरू होणार आहे. तर या दरम्यान अनंत चतुर्दशीपर्यंत तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. साधा आहे पण फार परिणामकारक असा हा उपाय आहे मसूर डाळीचा. मसूर डाळ केवळ अन्नासाठी उपयुक्त नाही तर आध्यात्मिक दृष्ट्या सुद्धा तिचं महत्त्व खूप आहे. तर या डाळीचा उपाय जर आपण केला तर शत्रूंची ताकद आपोआप कमी होते, घरात पैशांचं आगमन होतं, आपल्या इच्छित मनोकामना पूर्ण होतात आणि लक्ष्मी मातेचं अखंड वास्तव्य आपल्या घरात राहतं. म्हणूनच ही डाळ दारिद्र्यनाशक मानले जाते आणि तिच्या साहाय्याने केलेले उपाय घरात सुख समृद्धी आणत असतात. तर हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे आणि कोणत्या पद्धतीने करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, गणेशाला आपण बुद्धीचे देवता, ज्ञानवर्धक आणि संकटमोचक मानत असतो. गणेशाची भक्तिभावाने पूजा केली तर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, दीर्घायुष्य आणि आरोग्याची भरभराट होते. त्याचबरोबर घरातील अडचणी, संकटे आणि विघ्ने सुद्धा दूर होतात. विशेष म्हणजे जेव्हा आपण या पवित्र तिथी पृथ्वीवरती येतात तेव्हा त्या काळात केलेले कोणतेही उपाय किंवा सेवा आपल्या कुटुंबासाठी अधिक प्रभावी ठरत असतात. अशा वेळेला साधलेली साधना, केलेली प्रार्थना आणि अर्पण केलेली सेवा दुप्पट फळ आपल्याला मिळत असतं किंवा प्राप्त होत असतं. सध्या गणेश तत्व पृथ्वीवर नेहमीपेक्षा अनेक पटीने कार्यरत आहे, म्हणजे ऍक्टिव्ह आहे. तर प्रत्येक घराघरात गणपती अथर्व शीर्ष, गणेश स्तोत्र, ओम गण गणपती नमः अशा मंत्राचा गजर घुमत आहे आणि यामुळे आधीच वातावरणात सकारात्मक ऊर्जा प्रचंड प्रमाणामध्ये सक्रिय झालेली आहे. तर अशा दिव्य ऊर्जेच्या वातावरणात केलेले छोटेसेही उपाय आपल्या जीवनावर मोठा परिणाम घडवून आणत असतात. जर तुमच्या घरामध्ये वारंवार पैशाची अडचण येत असेल, तुम्ही खूप मेहनत करताय, कष्ट करताय आणि तरी सुद्धा तुम्हाला त्याचे योग्य फळ हे मिळत नसेल, घरात आलेला पैसा टिकत नसेल किंवा सतत तो आजारपण, दुःख आणि संकटामध्ये खर्च होत असेल तर हेच ते योग्य दिवस आहेत एखादा प्रभावी उपाय करण्यासाठी. तर या काळात केलेली सेवा नक्कीच तुमच्या घरात सुख समृद्धी आणेल आणि गणेश कृपेने तुमचे अडथळे दूर होतील. तुमच्या मनात एखादी इच्छा असेल, मग ती धनलाभाची, लक्ष्मी प्राप्तीची, कर्जमुक्तीची किंवा मुलांच्या संबंधित असेल तर अशा सर्व इच्छांची पूर्तता व्हावी यासाठी हा उपाय अतिशय उपयुक्त आहे.
अनेकदा घरामध्ये पती पत्नींमध्ये सतत वादविवाद, भांडणं, किरकोळ कटकट होत असते. कधी घरात अडचणींचा भडीमार होतो तर कधी नकारात्मकतेचे वातावरण आपल्याला जाणवत असते. तर या सगळ्या समस्यांचा नायनाट करून आपल्या घरात सौहार्द, सुख, समाधान आणि सकारात्मक ऊर्जा आणण्यासाठी हा उपाय परिणामकारक मानला जातो. हा उपाय अगदी साधा, सोपा पण अत्यंत सात्विक आहे. तुम्ही घरामध्ये गणपती बसवले असोत किंवा नसोत तरीही तुम्ही तो उपाय सहजपणे करू शकता. अनंत चतुर्दशीपर्यंत रोज घरात गणपती अथर्वशीर्ष पठण करणे किंवा कमीत कमी त्याचं श्रवण करणं फायदेशीर ठरतं. ज्यांना पाठ करता येत नाही त्यांनी भक्तिभावाने ऐकलं तरी सुद्धा त्याचा चांगला परिणाम आपल्याला प्राप्त होत असतो. जर घरात वारंवार लहान सहान कारणांवरनं भांडणं होत असतील, पती पत्नींमध्ये अनावश्यक वाद वाढत असतील, मुलं आई वडिलांचं ऐकत नसतील किंवा स्त्रियांना घरकाम करण्याचा उत्साह वाटत नसेल तर हे सर्व संकेत घरात नकारात्मक ऊर्जा साचल्याचे मानले जातात. अशा परिस्थितीत हा उपाय घरात शांती आणि ऐक्य निर्माण करतो. तर हा उपाय तुम्ही अनंत चतुर्दशीपासून कोणत्याही वेळेमध्ये करू शकता. मात्र एक गोष्ट लक्षात ठेवा, घरात सूतक असेल किंवा स्त्रियांना मासिक धर्म असेल तर या काळात तुम्ही हा उपाय करू नये. जर तुमच्या आसपास गणेशाचं मंदिर असेल तर अनंत चतुर्दशीपर्यंत नक्कीच गणपती बाप्पांचे दर्शन घ्या. गणेश हे एक बुद्धीचे देवता आहेत, ज्ञानदाते आणि संकटमोचक मानले जातात. त्यांच्या पूजनेतून मनशांती आपल्याला प्राप्त होत असते, आपल्या जीवनातील अडथळे दूर होतात आणि आपल्या सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होतात. लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत प्रत्येकालाच गणेशाची भक्ती प्रिय असते, कारण त्यांच्या पूजेमुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते आणि प्रत्येक कार्य यशस्वी होण्याची शक्यता वाढते. मसूर डाळ ही मंगळ ग्रहाची कारक मानली जाते आणि मंगळाचे स्वामी भगवान गणेश आहेत. त्यामुळेच मसूर डाळीच्या उपायाला विशेष महत्त्व आहे. हा उपाय केल्याने पैशांच्या अडचणी दूर होतात, घरातील दुःख संकट कमी होतात आणि समृद्धीचा मार्ग खुला होतो. हा उपाय करण्यासाठी ज्या दिवशी तुम्ही ठरवाल त्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून आंघोळ करावी. आंघोळीच्या पाण्यात थोडीशी हळद घालावी आणि स्नान केल्यानंतर स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहेत. हा उपाय घरातील कोणीही करू शकतो, मात्र परंपरेनुसार घरातील स्त्रीने म्हणजेच गृहलक्ष्मीने हा उपाय केल्यास तो अधिक फलदायी मानला जातो. तरीही जर स्त्रीला शक्य नसेल तर घरातील पुरुषांनी केला तरीही तो तितकाच प्रभावी ठरत असतो. तर या सर्व गोष्टी आपल्या जीवनाच्या प्रगतीवर खूप मोठा परिणाम घडवून आणत असतात आणि त्यामुळे हा उपाय तुम्ही नक्की करून पाहावा. सर्वप्रथम रोजची तुम्हाला नेहमीची देवपूजा करायची आहे. धूपदीप अगरबत्ती प्रज्वलित करून देवांना नमस्कार करायचा आहे आणि हा उपाय तुम्ही सकाळी करू शकता किंवा मग संध्याकाळी करू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे. दोन्ही वेळेला योग्य आहे, कोणत्याही वेळेमध्ये तुम्ही करू शकता. त्यानंतर एक दिवा तुम्हाला पेटवून घ्यायचा आहे, धूपदीप अगरबत्ती लावायचा आहे आणि तुमच्या समोर एक ताट ठेवायचं आहे. प्लास्टिकचे ताट तुम्हाला अजिबात वापरायचं नाही. बाकी कोणत्याही धातूचं तुम्ही ताट हे घेतलं तरीही चालेल. मग त्यामध्ये स्टीलचं असेल, पितळेचं असेल, तांब्याचं असेल किंवा अगदी छोटंसं ताट असेल तरी सुद्धा चालेल.
त्यानंतर तुम्हाला कुंकू घ्यायचं आहे आणि त्यात थोडंसं पाणी मिक्स करून तुम्हाला त्याची पेस्ट तयार करायची आहे. देवघरासमोर आसन टाकून बसायचं आहे. आसन टाकून बसल्यानंतर त्यावरती तयार केलेल्या कुंकवाच्या पेस्टने त्या ताटामध्ये तुम्हाला एक त्रिकोण काढायचा आहे. त्रिकोण सर्वांनाच माहिती आहे की कशा पद्धतीने काढला जातो. आता या त्रिकोणामध्ये मसूर डाळ तुम्हाला भरायची आहे. लक्षात ठेवा, अख्खे मसूर धान्य तुम्हाला वापरायचे नाहीत, तर फक्त मसूर डाळच तुम्हाला घ्यायची आहे. त्रिकोणाच्या आतच तुम्हाला ती डाळ अगदी व्यवस्थित भरायची आहे, बाहेर तुम्हाला तिला पसरू द्यायचं नाही. त्यानंतर त्या डाळीवर एक गुळाचा खडा तुम्हाला ठेवायचा आहे आणि त्यावर हलकासं हळद कुंकू अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे आहेत आणि सोबत गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की बाप्पा माझ्या घरात सुख, शांती, समृद्धी आणि लक्ष्मीचा वास होऊ दे. जर घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती स्थापित केलेली असेल तर हाच उपाय त्यांच्यासमोर करा आणि स्थापना केली नसेल तर देवघरासमोर तुम्ही हा उपाय करू शकता. आसनावर बसून तुम्हाला प्रथम ओम गण गणपते नमः या मंत्राची एक माळ तुम्हाला जप करायचा आहे आणि त्यानंतर संकटनाशक गणेश स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि या दोन सेवेनंतर आपल्या मनातील अडचणी आणि इच्छा गणरायांच्या चरणी तुम्हाला प्रार्थना करून अर्पण करायच्या आहेत. कधी कधी आपल्याला पैशांच्या सोबत अडचणी येतात आणि पैशांच्या बाबतीत अडचणी येतात. एखादी मनोकामना आपण कितीही प्रयत्न करून सुद्धा पूर्ण होत नाही, घरामध्ये सुख शांती टिकून राहत नाही, छोटासा व्यापार किंवा नोकरी नीट चालत नाही, पती पत्नीमध्ये सतत भांडणं होत असतात. तर अशा सगळ्या गोष्टी आपण प्रार्थनेमध्ये सांगायच्या आहेत. आपल्या मनातील जे काही ओझं आहे तर ते बाप्पांच्या चरणी मन मोकळेपणानं तुम्हाला व्यक्त करायचं आहे आणि अंतकरणापासून प्रार्थना करायची आहे. हा उपाय करताना त्रिकोणामध्ये भरलेली मसूर डाळ आणि त्यावर ठेवलेला गुळाचा खडा दिवसभर किंवा रात्रभर तुम्हाला तसाच ठेवायचा आहे. जर उपाय सकाळी केला असेल तर दिवसभर तुम्हाला ठेवायचा आहे आणि जर तुम्ही संध्याकाळी हा उपाय केलेला असेल किंवा रात्री केलेला असेल तर रात्रभर तुम्हाला तिथेच ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी ती डाळ उचलून घ्यायची आहे आणि जिथे कुठे गाय दिसेल तिथे तुम्हाला जायचं आहे आणि त्या गायीला हळदी कुंकू आणि अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि ओम गण गणपती नमः या मंत्राचा जप करत ती मसूर डाळ तुम्हाला गायीला खाऊ घालायची आहे. असं करताना पुन्हा एकदा आपल्या इच्छा मनोकामना व्यक्त करून बाप्पांकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या जीवनातील अडचणी दूर होऊ देत, माझ्या कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी नांदू देत. तर अशा पद्धतीने हा प्रभावी उपाय तुम्ही अनंत चतुर्दशीपर्यंत कधीही करू शकता. अगदी अनंत चतुर्दशीच्या दिवशी केला तरी सुद्धा त्याचा पूर्ण परिणाम तुम्हाला प्राप्त होईल. जर एखादा शत्रू तुमचं मनशांती हरवत असेल, तुमच्यावर अन्याय करत असेल किंवा तुमचं नुकसान करत असेल, मग तो ओळखीचा असेल किंवा अनोळखी असेल, तर गणपती बाप्पांच्या चरणी प्रार्थना करा, बाप्पा माझ्या जीवनातील शत्रू हे शांत होऊ देत, त्यांचा राग, वैर आणि कटुता ही दूर होऊ देत, ते माझ्या वाटेतून बाजूला होऊ देत आणि माझं जीवन सुख, शांती आणि समृद्धीने भरून जाऊ देत. अशी मनापासून केलेली प्रार्थना नक्कीच फलदायी आपल्याला ठरत असते. बाप्पांच्या कृपेने घरामध्ये आनंद, पैशांची स्थिरता आणि समाधान नांदतं. तर या सेवेमुळे मिळालेलं पुण्यफळ आपल्या गणपती बाप्पांच्या चरणी आपल्याला अर्पण करायचं आहे. जर हा उपाय तुम्हाला आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.